रामकृष्ण हरी. येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. आषाढी एकादशी निमित्त न्यू इंग्लिश स्कूल विद्यालय जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेतील विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळ्याचे आयोजन केले. विद्यार्थी व शिक्षकांनी वारकऱ्यांची पारंपरिक वेशभूषा परिधान करून पांडुरंगाचे भजन, विठुनामाचा जयघोष करत नगरसूलचा परिसर भक्तिमय वातावरणाने प्रफुल्लित केला. सजवलेल्या ट्रॅक्टरवर विठ्ठल रुक्मिणी साकारत टाळ मृदुंगाच्या गजरात नगरसूलच्या मुख्य रस्त्यांवरून भजनाच्या तालावर नाचत भगवे ध्वज हाती घेऊन दिंडी साकारली. रस्त्यावर ठिकठिकाणी विद्यार्थ्यांच्या दिंडीचे ग्रामस्थांनी पूजन करून आषाढी वारी व एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
बरोबर आहे रे, सरळ लांब रांग करा राम.